ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लातूर जिल्ह्यात उबाठा गटातील शिवसैनिकांचा शिंदे गटात प्रवेश, शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या हस्ते सत्कार. लातूर जिल्ह्यामध्ये उबाठा गटातील उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, पदाधिकाऱ्यांसह असंख्य शिवसैनिकांनी शिंदे शिवसेना गटात प्रवेश केला. त्यांचा जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
आज 3 मे रोजी उबाठा गटातील उपतालुका प्रमुख सहदेव कोळपे, बालाजी धुमाळ यांच्यासह विभाग प्रमुख विलास आळंदकर, किरण सोमवंशी, गोविंद सोमवंशी, हरिराव यादव, बालाजी यादव, चतुर्भुज सोमवंशी, अंगद गोरे, पांडुरंग कोळी, वैभव हाके, हरी शिंदे, मधुकर मुळे, खंडेराव धुमाळ, खंडू माने, प्रशांत पांढरे, आसुरी सरपंच व त्यांची संपूर्ण टीम, तसेच प्रशांत मोरे, भानुदास काळे, मारुती पाटील, पवन जाधव, जनक बिरादार, नारायण मोरे यांच्यासह असंख्य पदाधिकारी, शिवसैनिक यांनी शिवसेना मुख्य नेते तथा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या उपस्थितीत असंख्य पदाधिकारी शिवसैनिकांनी प्रवेश केला. या प्रसंगी शिवसेनेचे माजी जिल्हा उपप्रमुख विनोद आर्य, दिनकरराव मुंगळे, युवासेना उपजिल्हाप्रमुख प्रसाद भोसले, युवासेना तालुका प्रमुख शैलेश बाजुळगे, अर्जुन नेलवाडे, बालाजी माने, मधुकर जाधव, दिलीप जाधव, औसा शहर प्रमुख बंडू कोंद्रे, प्रदीप मुंगळे, राहुल माने आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.